आज दिनांक 9 नोव्हेंबर 2024, एक मुलाखत लघु उद्योजक या विषयावर एक मुलाखत आपण घेत आहोत. हां, आपलं नाव सांगा तुम्ही.
अयुब अल्लाउद्दीन मनियार, शेवगाव, विद्यानगर, अहमदनगर जिल्हा.
अच्छा, मनियार, तुम्ही कासार हा जो व्यवसाय आहे तुमचा, हा पूर्व परंपरागत आहे?
परंपरागत.
म्हणजे कधीपासून सुरू केलं तुम्ही?
मी 1984पासून.
आणि याला प्रेरणा कशी मिळाली तुम्हाला? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही व्यवसाय सुरू केला त्यावेळेस तुम्ही लहान असाल, बरोबर आहे?
हो, ओके.
तर त्या कोणतं वय होतं आणि त्या वयामध्ये तुम्हाला प्रेरणा कशी मिळत गेली?
माझं वय समजो 22 वर्ष होतो मी तेव्हापासून हे धंदा हे केलं आहे, सुरू केलेलं आहे.
सुरू केला. पण तुम्हाला प्रेरणा कोणी दिली?
आमच्या आईवडिलांनीपासून.
आई-वडिलांपासूनच.
हो.
म्हणजे आई-वडिलांपासून तुम्ही हा व्यवसाय सुरू केलाय.
व्यवसाय चालू आहे आमचा. हो.
तुमचं शिक्षण किती झालं मनियार?
माझं इथे झालं 7वी.
7वी. कुठं केलं ते शिक्षण?
शेवगावमध्ये हायस्कूलमध्ये.
कोणतं high school?
Radiance high school. Radiance high school.
Residential high school Shevgaon.
High school हो.
हां, मग तुम्हाला असा विचार नाही आला का डोक्यामध्ये आपण पुढे शिकावं बुवा?
नाही, आता आमचा व्यवसाय होता पहिल्यापासून.
बर, गरीब परिस्थिती.
आमची परिस्थिती गरीब होती.
म्हणजे गरीब परिस्थिती असताना तुम्ही हा व्यवसाय सुरू केला.
सुरू केले.
मग 22व्या वर्षी तुम्ही जर सुरू केला हा व्यवसाय तर लग्न कधी केलं मग तुम्ही?
आम्ही लंग याच्यामध्ये गेलो 26मध्ये.
वयाच्या 26व्या वर्षी लग्न केलं. बरं, हा व्यवसाय सुरू करताना तुम्हाला काही अडचणी आल्या का सुरुवातीला?
हा, तर थोडंसं पैशाचा प्रॉब्लेम होतं. थोडंसं 1-2 कट्टेवर आपले धंदा चालू केला होता आपण. म्हणजे
किती भांडवलावर तुम्ही सुरू केला हा?
1000 रुपये.
अरे वा, 1000 रुपयावर तुम्ही हा सुरू केला.
हो.
मग आता 1000 रुपयापासून तुम्ही जर सुरू केला तर ह्या उद्योगमध्ये तुमचं पोट भरतं आणि तुमचं कुटुंबाचं संरक्षण होतं का?
हो, ओके. होतो.
हा, सर्वसाधारणतः याच्यातून किती उत्पन्न मिळतं तुम्हाला?
हो. आम्हाला 500-600 रुपये रोज येतं मला इथं.
600. पण त्याच्यामध्ये कुटुंब तुमचं भागतंय. हा, मग गेली किती किती वर्ष झाली तुम्हाला हा व्यवसाय करताय?
भागतं आमचं. आता मला 50 वर्ष झाली. आता मी समजू.
हा, तुमचं वय 50 वर्ष झालंय.
हो, 58 आहे माझं.
हा, तुमचं वय 58. पण हा व्यवसाय किती दिवसापासून?
हो. 50 वर्षापासून चालू आहे.
50 वर्षापासून चालू, म्हणजे लहानपणापासून चालू आहे. बरं, हा व्यवसाय करत असताना काय काय अडथळे आले?
काय अडचणी म्हणजे आता अशीच कुठं होत नाही, कुठं होतं, कुठं जायचं नाही जायचं, कोणाचं कोणी भरीत नव्हते पहिले. पहिले परिस्थिती लय बिकट होती.
बरं, तुम्ही शेवगावला सकाळीच उठता, हं?
हो.
आणि तुमचा व्यवसाय सुरू करता.
हो हो.
हां? मग किती गावं होतात म्हणजे दररोज असे? किती गावं?
आपलं एकच गाव असतं, लोळेगावमध्येच असतो आपण संपूर्ण.
आत्तापर्यंत तुम्ही किती गावाशी संपर्क केलाय?
एकच लोळे, एकच गाव.
अच्छा, अच्छा. लोळेगाव?
जोरापूर आणि सामनगाव अर्धा समजा, हेच पट्टा आपला.
तुमचा हाच पट्टा आहे.
हो.
म्हणजे अनेक ठिकाणी तुम्ही गेला नाही, फक्त ह्या 3 पट्ट्यामध्ये तुमचा व्यवसाय आहे.
नाही नाही, बस व्यवसाय.
हं?
हो.
मग तुमचे जे ग्राहक आहेत ते कायमस्वरूपी असतील?
कायमस्वरूपी, कायमस्वरूपी.
हं? तुम्हाला ते ओळखत असतील?
हो हो.
हं? एखादा तुमचा चांगला अनुभव सांगा बरं, की तुम्हाला इथं चांगला अनुभव आला, इथं चांगला व्यवसाय झाला, माझा लग्न होतं किंवा काय.
नाही, सगळं इथंच तो टोटल जोरापूर, सामनगाव आणि लोळेगाव ह्या शहरामध्ये आपल्या या वस्तीवर धंदा आपला चांगला असतो.
हां. हे चांगला व्यवसाय होतो.
हो, सगळं ओळख हे आपले सगळं पाहुणे माणस एकदम घरगुतीसारखं आपला एकदम संबंध झाले लोकांचे.
सगळ्यांशी संबंध तुमचे घरासारखे संबंध झाले.
हो हो, घरासारखे झाले. हो.
परंतु कोणत्या सीझनमध्ये तुमचा व्यवसाय चांगला चालतो? म्हणजे दिवाळीचा सीझन?
संक्रांत आणि लगनसऱ्या हे दोन सण आपले चांगले मोठे असतात.
अच्छा. मोठे असतात.
हो.
हां, म्हणजे बरं, संक्रांतीला स्त्रिया बांगड्या भरतातच. हां?
हो हो.
मग कोणकोणत्या प्रकारच्या ह्या बांगड्या आहेत तुमचं जरा थोडंसं व्यवसाय सांगा ना.
सगळं सगळं हे सगळं हे असते, क्वालिटी असते याच्यामध्ये.
आता ही जी बांगडी आहे तुमच्या डाव्या हाताला जी बांगडीचं आहे, ती कोणत्या प्रकारची बांगडी आहे?
हो. हो. एकच प्रकार असतो, फक्त वरचा जो असतो का ठसा हे बदलून येतो.
हं.
काचेमध्ये काही बदल नसतो. काच, हो, काच एकच असते.
बदल नसतो. मग हे तुम्ही होलसेलने बांगड्या कुठून आणता?
हो, अहमदनगर.
अहमदनगर होलसेलमध्ये मिळतात.
हो हो.
हां? तुम्हाला ह्या बांगड्याच्या कारखान्याविषयी काही माहिती आहे का?
नाही, आपण तिकडे ना तिकडे गेलोच नाही आपण.
तुम्हाला नाही, तिकडे नाही माहिती. म्हणजे फक्त तुम्हाला हे होलसेलमधून, एजन्सीमधून आणायचे आणि त्याचा व्यवसाय करायचा.
एजन्सी, एजन्सी फक्त. खरे. हो.
हां?
हो.
बरं, हा माल भरताना तुम्ही कशामध्ये आणता तो माल?
पिशवीमध्येच.
म्हणजे ट्रकमध्ये, टेम्पोमध्ये का ST मध्ये? अच्छा, बसमध्ये देखील पुरतो माल.
बसमध्ये. हो.
बरं, तुमचे मुलं आता काय करतात?
मला 3 मुली आहे, 1 मुलगा आहे.
बरं. मग त्यांचं काय भवितव्य पुढे?
नाही, आता पोरीचे लग्न झालेले आहे.
मुलींचे लग्न झाले.
हो.
आणि मुलगा काय करतो तो?
मुलगा इथं शेवगावमध्येच आहे, मेडिकलमध्ये. हां, हो, कामाला.
मेडिकलमध्ये, म्हणजे कामाला लागलाय. त्याने काय शिक्षण काय केलं?
त्यांनी 15वी केलेली, आर्ट्स.
15वी आर्ट्समध्ये केली.
हो.
हां? आणि मग त्याचाही पुढे मेडिकल तो चालू शकतो पुढे.
हो हो.
हां? म्हणजे परंपरागत व्यवसाय हा नंतर मोडीत निघेल, म्हणजे तुमचे मुलं वगैरे करणार नाहीत पुढे, असं मला वाटतं.
हो. नाही नाही, आता नाही करणार. हो.
मग ही तुमची शेवटची पिढी असेल.
शेवट शेवट शेवट.
हं? बरं, मग नवीन जे मुलं आहेत त्यांनी हा व्यवसाय करावा का असं वाटतं का तुम्हाला?
अहो, करावं वाटतं, पण आता कसं आहे, आता पोरींची हेतू वेगवेगळा असतो. शिक्षण कोणी झाल्यानंतर म्हणतो हे नको बाबा, मला हेच करायचं, मला तेच करायचं. त्यांची आपल्या बुद्धी हिशोबाने ते चालतात आता.
बरोबर आहे. त्यांचं बुद्धी जशी चालेल. हां?
ते पुढचं आता कलियुगच्या हिशोबाने
कलियुगच्या हिशोबाने आपण सांगू शकत नाही. हां?
पुढचं काय सांगू शकतो.
हां, मग आत्ताचं युग कसं आहे? काय वाटतं तुम्हाला म्हणजे काय?
कसलं
हे युग कसं आहे म्हणजे लोकं कसे वागतात काय?
लोकं चांगले, पण आता पोरांनी आता पोराच्या याच्यावर त्यांनी पुढचं हे केलं पाहिजे पुढं हेतूसाठी, त्यांच्या हेतूसाठी पुढचं, हा पुढचे त्यांचे भविष्य कसे आता, हा पुढचं पाहिजे त्यांनी.
बरं. हां. त्यांच्या भवितव्यासाठी नाही का? भविष्य कसं आहे, काय ते घडवलं पाहिजे.
आता आता झालं, आता आपलं झालं, पण याच्या पुढचं त्यांचं कसं काय निघन,
बरोबर आहे. हां. बरोबर आहे. ते भविष्य तुम्ही सांगू शकत नाही.
पुढचं कोणी काही सांगू शकत नाही ना.
हां?
पुढचं काय होणार आहे,
बरोबर. म्हणजे कालांतराने हा व्यवसाय म्हणजे हळू-हळू कमी होईल.
बंदच होणार आहे.
बंदच होणार आहे तुमच्या पिढीनंतर. ही तुमची कासार व्यवसाय.
हो बस ही पीठ
कासार समाज आपला किती आहे शेवगावला?
बरेच आहे, 20-25 घर आहे.
20-25 घरं आहेत.
हो.
पण काही-काही करत असतील म्हणजे मोठा व्यापार आहे हा तसा पाहिला.
नाही आता पोरं नाही करीत, जे आमच्या वयाचे जे पहिले जुनी माणसं होते तेवढेच करतात.
बरं, पूर्वीपेक्षा बांगड्या भरणाऱ्यांची संख्या कमी झाली का वाढली?
वाढली वाढली होती, पण आता कमी होत चालली.
वाढली? या नवीन पिढीमध्ये बांगड्या भरण्याचं प्रमाण कमी झालंय.
आता हो, आता कमी होणार याच्या पुढं.
बरोबर आहे. काचेचे बांगड्या कोण भरणार?
25च्या पुढं लय आता कमी कमी होत चालणार आहे की आता आता लेडीज बांगड्या घालीत नाही ना पोरी, आजच्या पोरी बांगड्या घालीत नाही ना.
हां, बरोबर आहे. बरोबर आहे. आजच्या मुली बांगड्या घालत नाही.
आजच्या बांगड्या कोणीच फक्त गोटं घालतात,
बरोबर आहे. त्याच्यामुळे ते प्रमाण कमी होईल
कमी होणार.
आता गोट आणलेत का तुम्ही?
हळूहळू.
मोठे गोट आणलेत?
गोटं नाही
म्हणजे हळूहळू ते प्रमाण कमी होत जाणार आणि मग हा बांगड्याचा व्यवसाय
कमी होणार. कलियुग पुढचं बदललं तर विषय संपला.
कलियुग बदललं की साधारणतः याला एक 50 एक वर्ष.
आता हे जुने माणसं आहे, आता हे जुने माणसं फक्त बांगड्या भरू शकतात.
हो. बरोबर आहे. हो.
आजची पिढी जी नवीन आहे ती बी आणि बांगड्या भरणार नाही.
बरोबर आहे. कारण त्यांचा दृष्टिकोनच बदललाय सगळा.
हो हो.
हां? नवीन फॅशन आली, काय-काय आलं.
आता सगळं गोटच, कोणी बिगर गोट्याचे कोणी गोट्याचे, आता ते त्यांचा कलियुगचा विषय राहिला ना तो.
बरोबर आहे.
आता
मग गोठ्याचं आणि बिगर गोठ्याचा काय फरक असतो बांगड्यांमध्ये? कोणकोणत्या प्रकारच्या बांगड्या आहेत त्या?
फक्त गोट असतात, असे फायबरमध्ये गोट असतात ते.
बरं. अशा प्रकारे. हां.
हा, हे याला गोटं म्हणतात,
दाखवा ते असं असं धरून दाखवा. हां.
हे गोटं म्हणतात.
हां.
ह्या गोटाचा विषय आता पोरी आता याच्यात हे करतात.
याच्यामध्ये जास्त रस आहे त्यांना.
हा, आजच्या पोरींना ह्या घालतात.
आजच्या मुली ह्या बांगड्या वापरतात, गोठ्याच्या बांगड्या वापरतात.
हो, याच्यातले नमुने असतात तुमच्या गोटाचे वेगवेगळे, काचेचे काही.
हां? हां. आणि ह्या पारंपरिक बांगड्या आता कमी वापरतात लोक. हां?
हा, हे आता हे लेडीज फक्त सवसणी बांगडी घालते नाही,
हां, सवसनी बांगडी घालते.
ही बांगडी फक्त सवसणी. आता सवसणी राहिलीच नाही. हा आजच्या कलियुग बदलला ना.
तो प्रकार राहिलाच नाही. तुम्ही म्हटला ते बरोबर आहे.
हो, नाही नाही, आता नाही राहिलं ते.
हां? कलियुग आहे. हां? त्या कलियुगा हां?
आजच्या पोरीच्या हिशोबाने आता ते विषय नाही घ्यायचा.
नाही घ्यायचा. म्हणजे
जुने माणसं आहेत तेवढेच फक्त हे घालणार.
तेवढेच फक्त वापरणार आणि हळू-हळू ते कमी होणार.
ते कमीच होणार.
बरं, तुम्हाला वैयक्तिक काही सवयी आहे? तुम्ही तंबाखू खाता काही अमुक?
हो, मावा खातो.
मावा खाता तुम्ही? अरे वाह!
मावा अंगायच्या.
नाही, माझं असं मत आहे तुम्ही मावा कमी करा. जर तुमची तब्येत जर चांगली राहायची असेल, तर तुम्ही मावा कमी करा आणि तुमचं आरोग्य हे चांगलं राहील, ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी अयुब मणियार कासार शेवगाव यांची मुलाखत या ठिकाणी आपण संपवत आहोत.
हं.